ह्याला म्हटलं जातं Dutch bucket system. So Dutch bucket सिस्टममध्ये तुम्ही बघाल तर इथे पाच सिस्टम्स दिले आहेत डच बकेटचे आणि इथे इथे पण टँक दिला आहे. सेम ह्याच्यामध्ये न्यूट्रिएंट सोल्युशन असणार, ह्याच्यामध्ये वॉटर पंप असणार आणि हे पाच डच बकेट आहेत. या डच बकेटमध्ये वेगळा सबस्ट्रेट यूज केला आहे. जसं मी म्हटलं की हायड्रोपॉनिक is मातीविना शेती, तर ह्याच्यामध्ये हे जे आहे तुम्हाला दिसतंय, ह्याला लेका म्हटलं जातं. So LECA is basically light expanded clay aggregate. So हे जे क्ले बॉल्स असतात त्याला खूप हाय टेम्परेचरमध्ये हीट केलं जातं आणि हीट केल्यामुळे ते पॉपकॉर्नसारखं पफ होतं, खूप जास्त पोरस बनतं ते. आणि ह्याचं काम हायड्रोपॉनिक डच बकेट सिस्टममध्ये आहे की हे एरेशन देईल प्लांटच्या रूट्सला आणि रूट्सला फिक्सेशनसाठी हेल्प करेल. हे दोनच त्याचे फंक्शन आहे. आणि जे काही खत किंवा जे काही न्यूट्रिशनचं काम आहे that will be given through water. हा एक सिस्टम झाला. अजून एक सिस्टम आहे, हा सिस- या सिस्टमला म्हणतात ट्रफ सिस्टम. सो ट्रफ सिस्टममध्ये ही बॅग मिळते, त्याच्यामध्ये कोकोपीट मिळतं तुम्हाला. कोकोपीट इथे सबस्ट्रेट आहे. हे बिलकुल कोकोपीट आहे, कोकोपीट आणि कोकोचिप. ह्याच्यामध्ये अजिबात सॉईल नाही आहे. तो ह्याच्यामध्ये पण हायड्रोपॉनिक न्यूट्रिएंट सोल्युशन दिलं जातं. आणि हे दोन्ही सिस्टम, डच बकेट आणि ट्रफ सिस्टम, दोन्ही सिस्टम जे काही मोठी झाडं असतील, टोमॅटो झालं किंवा कॅप्सिकम झालं, क्युकुंबर झालं, तसे मोठमोठ्या झाडांसाठी हे दोन्ही सिस्टम्स ऑप्ट केले जातात. सो हायड्रोपॉनिकमध्ये बरेच सिस्टम्स येतात, त्यातली ही एक सिस्टम आहे. या सिस्टमला म्हटलं जातं N F T. N F T stands for nutrient film technique. So याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हा जो सिस्टम आहे हा तीन लेअरचा आहे. या सिस्टममध्ये टँक असतो, हा टँक आहे. टँकमध्ये आम्ही न्यूट्रिएंट सोल्युशन टाकतो आणि त्याच्यामध्ये वॉटर पंप पण असतो. सो तो वॉटर पंप पाणी जे न्यूट्रिएंट रिच वॉटर आहे त्याला ट्रान्सफर करतो through this N F T channels आणि ते मूव्ह होत राहतं. आणि जे काही एक्स्ट्रा न्यूट्रिएंट सोल्युशन आहे ते पुन्हा रिसायकल होऊन त्या टँकमध्ये जातं. सो हे पूर्ण रिसर्क्युलेटरी सिस्टम आहे. ज्या सिस्टममध्ये हे जे तुम्हाला दिसतंय ह्याला म्हटलं जातं N F T channels. So N F T channels जर मी हे लिफ्ट केलं, त्याच्यामध्ये जे मुळं आहेत पाण्या झाडांची ते डिरेक्टली पाण्यामध्ये असतात आणि ह्याच्यामध्ये बिना मातीची शेती केली जाते. सो हे जे तुम्ही बघता आहात, दिस is not soil, ह्याला कोकोपीट म्हटलं जातं. सो बिना मातीची शेती आहे ही. आणि हे वेगवेगळे प्रकारचे लेटेस्टचे झाडं आहेत. ठीक आहे. हे तीन लेअरचे आहेत, असे बरेच लेअरचे पण मिळतात. डिपेंड करतं की तुमचं जे काही अ, तुमचं जे काही रूम असेल त्याची हाईट किती आहे, त्या अकॉर्डिंगली ते लेअर्स जे आहे ते व्हेरी होऊ शकतात. तुम्हाला हे वन लेअरमध्ये पण मिळू शकतो, टू लेअरमध्ये पण, तीन पण नऊ दहा लेअरपर्यंत पण जाऊ शकतो. आमच्या कंपनीचं नाव आहे हायमीडिया. हायमीडियाचं एक डिव्हिजन आहे हायग्रॉनिक्स. हायग्रॉनिक्स हायड्रोपॉनिकमध्ये आहे. So it deals with everything related to hydroponic.